धन्यवाद, धन्यवाद. अशा लहान मुलांनी ही साथ मोलाची आहे. आज आपली समाज जागृती होत आहे याच्यावरून दिसत आहे. लहान मुलं आज इथं ढोल ताशासह इथं आलेले आहेत. आपली संस्कृती, आपला अभिमान. यानंतर धनगर संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष, पूर्णा मार्केट कमिटीचे संचालक माननीय आनंदजी बनसोडे साहेब आपले विचार व्यक्त करतील.
सर्वप्रथम राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपलं सर्वांचं दैवत शिवरायाचरणी या ठिकाणी मी नतमस्तक होतो. आज या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उपोषणास बसलेले माझे सर्व सहकारी यांचं मी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या जीवाची पर्वा न करता या महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांना ST certificate मिळावं यासाठी आपल्या प्राणाची आहुती देत आहेत, त्यांचं मी या ठिकाणी परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मी महाराष्ट्रातील सर्व माझ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण आता घरी बसायची वेळ नाही. या उपोषणकर्त्याला आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपापल्या लेवलवरती ज्यांना शक्य असेल त्यांनी पंढरपूरला गर्दी करावी किंवा आपापल्या तालुक्यावरती रस्ता रोको आंदोलन असेल, धरणे आंदोलन असेल, त्या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारवरती प्रचंड दबाव आणावा. आणि मी या उपोषणकर्त्याच्या वतीनं आणि सरकारला सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीने एक इशारा देतो की महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज आपल्या कॅबिनेटची वाट पाहत आहे. साहेब, आपल्या कॅबिनेटचं काय झालं असं आम्हाला या महाराष्ट्रामध्ये परत परत प्रवास करत असताना सर्व समाज बांधव विचारतात, साहेब आपली कॅबिनेट कधी येणार आहे, कॅबिनेट कधी येणार आहे. म्हणून या कॅबिनेटचा एकदा निर्णय लावायची ही वेळ आलेली आहे. मी आवर्जून सांगू इच्छितो, त्या महाराष्ट्रामध्ये 2014ला ज्यावेळेस धनगर समाज महायुतीच्या बाजूने उभा राहिला त्यावेळेस सत्ता परिवर्तन झालं. पण मी जरी पक्षाचा असेल तर मी पक्षाला या ठिकाणी इशारा देतो की जोपर्यंत तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करणार नाही तोपर्यंत धनगर समाजाला कोणीही गृहीत धरू नये. माझी या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की आता आपण आपल्या समाजाच्यासाठी सगळे पक्षाचे जोडे बाहेर काढावे आणि तळमळीच्या समाजाच्या साठी एकत्र यावं, हीच ती वेळ आहे. आणि या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो की आपण आता या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी सरकार कशाला भेट आहे तर फक्त माणसांच्या संख्येला भेट आहे. म्हणून माझी विनंती आहे की सरकारवर दबाव आणायचा असेल, आपलं आरक्षण आपल्या पदरात पडून घ्यायचं असेल तर आता माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण घरी बसू नका. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आपण जीवाचं रान करा, पण तिथे शक्य असेल तर पंढरपूरला या. मी आणि दुसरी गोष्ट नसेल तर आपण आपल्या भागामध्ये आंदोलनाचा डेटा वाढवा. जी ताकद आपल्या समाज बांधवामध्ये सत्तेत बसवायची आणि सत्तेतून खाली उतरायची, निश्चितच आता ती वेळ या सरकारला जर परत सत्तेत यायचं असेल तर पहिले धनगर समाज ST certificate द्यावं, तरच या धनगर समाज परत तुम्हाला सत्तेत बसेल, अन्यथा घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी मी प्रसंगी बोलतो, थांबतो. धन्यवाद. या ठिकाणी मला आयोजन कमिटीच्या वतीनं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वांना मानाचा जय मल्हार. आणि विठुराया चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांच्या वतीनं उपोषण करताना कुठल्याही पद्धतीच्या प्रकृतीमध्ये त्रास होऊ नये अशी विठुरायाच्या चरणी सर्वांच्या वतीनं चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. सर्वांना मानाचा जय मल्हार.
स्टेजवरती गर्दी खाली करा, स्टेजवरची गर्दी खाली करा, कृपया विनंती आहे. समाज बांधवांना विनंती आहे. आज चळे भागातून मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित आहेत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी.